नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये ही रेवा पुन्हा एकदा तोंडघशी पडलेली आहे. तिचं एवढं मोठं कटकारस्थान पुन्हा अपयशी झालेलं आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की ही रेवा सगळ्यांना दारू पाजते, परंतु ती स्वतः पित नाही, पिल्याचं नाटक करते आणि यानंतर मग अक्षयला ती वर घेऊन जाऊन इमोशनल ड्रामा करून तिला खूप मिठी मारते आणि फोटो काढून घेते आणि हे सगळे फोटो ती रमाला मोबाईलवर पाठवते. परंतु एकत्र जेवत असताना अक्षय रमाला फोन घेऊन देत नाही, त्यामुळे तिला तेव्हा कळत नाही. आणि इकडे रूममध्ये आल्यानंतर अक्षय हा रमाला तिच्या मैत्रिणीविषयी सांगत असतो की कसली चक्रम तुझी मैत्रीण आहे म्हणून, आणि जे काही घडलंय ते सगळं तिला सांगत असतो. आणि यानंतर मग रमा ही रेवा आणि अक्षयचे मिठी मारलेले फोटो पाहते, तेव्हा तिला सुरुवातीला खूप धक्का बसतो, परंतु ती समजून जाते की हे सगळं रेवानेच केलं आहे आणि अक्षयने सुद्धा या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. त्यामुळे ती दुसऱ्या दिवशी जेव्हा रेवा कॉफी पित असते तेव्हा जाऊन तिला घट्ट मिठी मारून तिला सोडतच नाही आणि बोलते, तुला खूप एकटं एकटं वाटतंय ना, तुला कोणाची मदतीची गरज आहे ना, मी आहे ना, मी बघते काय करायचं ते, आणि तिला खूप काही सुनावते. त्यामुळे अक्षयने या सगळ्या गोष्टी आधीच सांगितल्यामुळे रमाचा गैरसमज जास्त झालेला नाही आहे. यांच्यामधील गैरसमज होण्याआधीच तो दूर झालेला आहे.